Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. वंचितचे उमेदवार संग्राम नाना माने यांनी आपल्या प्रचारासाठी जोरदार ताकद उभी केली आहे. संग्राम नाना माने यांच्या पाठीशी मुस्लिम समाजाने मोठी ताकद उभी केली आहे. तर संग्राम माने यांनी गावागावात जाऊन आपली गोपनीय यंत्रणा सज्ज केली आहे. संग्राम माने यांना मिळणाऱ्या पाठिंब्यामुळे विरोधकांना मोठा दणका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वंचितचे नेते इम्तियाज नदाफ यांनी देखील मुस्लिम समाजाला संग्राम माने यांच्या पाठीशी उभा राहण्याचे आवाहन केलंय.
मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी. आज आमचे खानापूर मतदारसंघाचे उमेदवार माननीय संग्राम नाना माने यांच्यासाठी मी खानापूर तालुक्यातील, खानापूर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या आणि इतरत्र काम करणाऱ्या सर्व अशा मुस्लिम बांधवांना खास करून विनंती करतो की मुसलमानांनो, तुम्हाला तुमच्या धर्मानं शिकवलंय की मजलूमों के हक की लढाई लढो. तुमचा धर्म हा मजलुमांच्या हक्काची लढाई लढायचा आदेश तुम्हाला देतो. संग्राम नाना गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीनं ओबीसींची चळवळ चालवत आहेत, ज्या पद्धतीनं लढाई लढत आहेत, त्या पद्धतीनं आज या मजलुमांच्या पाठीविषयी उभं राहण्याचं काम मुसलमानांनी करणं हे अपेक्षित आहे, हे गरजेचं आहे. आणि गेली वीस वर्ष मी आंबेडकरी चळवळीशी जुळलोय. आज मला सुद्धा मान खटावचा विधानसभेचा उमेदवार म्हणून पक्षानं उभं केले. हा सन्मान फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकते, हा न्याय फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकते.
मुस्लिम समाजाबरोबर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये प्रस्थापितांच्या समोर झोळी न पसरवता प्रस्थापितांच्या डोळ्यात डोळं घालून राजकारण करण्याची क्षमता, ऊर्जा देण्याची ताकद माननीय संग्राम नाना माने यांच्यामुळे मुसलमानांना मिळेल. हे त्यांच्याशी केलेल्या ताज्या चर्चा अंती आणि चर्चेदरम्यान हे माझ्या लक्षात आले. मी तुम्हाला सर्व खानापूर मतदारसंघातील मुसलमानांना आव्हान करतो की कृपा करून आपण संग्राम नाना माने यांच्याशी यांच्या पाठीशी उभं राहा. वीस तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून संग्राम नाना माने यांना खानापूर मतदारसंघाचा विद्यमान आमदार बनवा ही विनंती करतो. मी दोन शब्द संपवतो. जय भीम.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.